नमस्कार. आज मी लग्नगीत अर्थात घाण्याची गाणी सादर करीत आहे. घाणाई भरियेला आधी गणेश मोरयाला, आधी गणेश मोरयाला. देवा हो सिद्धनाथ याव मंगल कार्याला, या हो मंगल कार्याला. घाणाई भरिला सव्वा खंडी पानायाचा, सव्वा खंडी पानायाचा. देव हो सिद्धनाथ आला वराडी मानायाचा, आला वराडी मानायाचा. पानया सुपारी आधी मेढीला तुम्ही ठेवा, आधी मेढीला तुम्ही ठेवा. सीताया सावित्री मग जात्याला हात लावा, मग जात्याला हात लावा. गाणाई भरियला तीळ तांदळाचा घास, तीळ तांदळाचा घास. नवरा मोतियाचा घस, नवरा मोतियाचा घस. घाणाई भरियला सव्वा खंडी मोतियाचा, सव्वा खंडी मोतियाचा. नवरा उदंड गणगोताचा, नवरा उदंड गणगोताचा. घाणाई भरिला सव्वा खंडी गवायाचा, सव्वा खंडी गवायाचा. दारी मांडव देवरायाचा, दारी मांडव देवरायाचा. घाणाई भरिला सव्वा खंडी कनैकी, सव्वा खंडी कनैकी. रामाची सीताबाई आली मांडवी जानकी, आली मांडवी जानकी. घाणाई भरियला सव्वा खंडी सुपारी, सव्वा खंडी सुपारी. देव भैरवनाथ आला मांडवी व्यापारी, आला मांडवी व्यापारी.
पानायाचा विडा फुलायाचा सेला, आधी नमिला गणेशाला, नमिला गणेशाला, आधी नमिला गणेशाला. पानायाचा विडा केळियाची फणी, गणेश मोरयाला आधी आधी नमिला चिंतामणी, आधी नमिला चिंतामणी. पहिली लगीन चिठ्ठी द्यावी गणेश मोरयाला, द्यावी गणेश मोरयाला. संगे शारदा घेऊन या याव ठरल्या कार्याला, ठरल्या कार्याला, याव ठरलं करयाला. मांडवाच्या दारी राशी घातल्या तांदळाच्या, राशी घातल्या तांदळाच्या. आनंदी वाघुबाई माझ्या आंब्याच्या गोंधळाच्या, माझ्या आंब्याच्या गोंधळाच्या. निकच्या सुवासणी मला मिळना खेड्यापाड्या, मला मिळना खेड्यापाड्या. आनंदी वाघुबाई विडा धाडला तुझ्या वाड्या, विडा धाडला तुझ्या वाड्या. मांडव घातियेला जाई जुईचा दिला छत, जाई जुईचा दिला छत. सगळी आंब्याची तोरईन, सगळी आंब्याची तोरईन. आले लगीन लावयाला इंद्र सभेच नारायण, सभेच नारायण आलं इंद्र सभेच नारायण. मांडवाच्या दारी काळी पांढरी दोन घोडी, काळी पांढरी दोन घोडी. लगीन लावयाला ब्रह्मदेवाची आली जोडी, ब्रह्म देवाची आली जोडी. थोराचा नवरा आला वेशीच्या हंगामाला, आला वेशीच्या हंगामाला. साज सोन्याचा घोड्याला मोती लाविले लगामाला, लाविले लगामाला, मोती लाविले लगामाला. मांडव घातियेला घातियला जाई जुईचा छंद नवरीच्या आईचा, नवरीच्या आईचा छंद नवरीच्या आईचा. मांडव घातियला घातियला चाफ्याचा छंद नवरीच्या बांधवाचा, नवरीच्या बांधवाचा छंद नवरीच्या बांधवाचा. मांडवाच्या दारी दुर्डी दुर्डी सुटली पानायाची, दुरडी सुटली पानायाची. वरमाई रुसली मानायाची, वरमाई रुसली मानायाची. मांडवाच्या दारी हळदीबाईचं वाळवण, हळदी बाईचं माळवण. नवऱ्या मुलीला केळवण, नवऱ्या मुलीला केळवण. धन्यवाद.